श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हाला सगळ्यांना आणि चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे श्रावणी गुरुवार आणि त्यातच आहे चतुर्थी. चतुर्थीला काय उपाय करायचे हे कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी सेवा आणि उपाय दोन्हीही दिलेला आहे, तर आवर्जून जाऊन नक्की बघा. आज माझ्यासाठी खूप मोठा आणि आनंदाचा दिवस आहे, कारण खूप वर्ष म्हणजे चार पाच वर्ष झाले मी ज्याची वाट बघत होते ते आयुष्यातली एक छोटीशी गोष्ट मात्र माझ्यासाठी लाख मोलाची गोष्ट ती पूर्ण झालेली आहे. म्हणजे महाराजांची जशी जशी हवी तशीच्या तशी प्रतिमा, तशीच्या तशी मूर्ती माझ्या घरामध्ये आलेली आहे आणि ती आता सगळ्यांच्या तुमच्याही घराघरामध्ये यावी म्हणून मी या मूर्तीसाठी सगळं काही धडपड केलेली आहे की तुम्हाला सगळ्यांना ही मूर्ती घराघरामध्ये अवश्य मिळावी आणि ती मूर्ती कशी आहे, काय आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. मूर्ती दाखवण्याच्या आधी सांगते की मूर्ती ही कॉस्टली आहे, ज्यांचं बजेट आहे त्यांनीच घ्या. मी विनाकारण कोणालाही सांगणार नाही की तुम्ही ही मूर्ती कसंही करून घ्या, मात्र ती इतकी सुंदर आहे की पुढच्या तुमच्या दोन पिढ्यासुद्धा त्या मूर्तीला काही होणार नाही, इतकी त्याची गा गॅरंटी आहे. म्हणजे ती मूर्ती मातीची शाडूची अशी नाही, तर ती सिल्की ग्रेनाईट ज्याला म्हणतो आपण, शायनी ग्रेनाईट ज्याला म्हणतो, जी बसवलेली चालते अशा मूर्ती मंदिरामध्ये सुद्धा असतात आणि ही घरामध्ये जर असेल तर तुमच्या घरामधली ऊर्जा आपोआपच प्रसन्न होईल, घरातलं वातावरण बदलून जाईल आणि साक्षात महाराज तुमच्या घरात वास्तव्य करत आहेत असं तुम्हाला जाणवेल. आणि फुल वॉशेबल, तुम्ही रोज ह्याचा अभिषेक करू शकता किंवा रोज ओल्या कपड्याने पुसून फक्त गुरुवारी अभिषेक करू शकता. कसंही वापरा, ह्याला काही होत नाही, फक्त वरून पडून द्यायची नाही, बाकी काही नाही. आणि असं तर आपण महाराजांबाबतीत कधीच घडून देणार नाही याची पण मला खात्री आहे. तर तुम्हाला मी वेळ न घालवता ती मूर्ती दाखवते. आपण छोटीशी पूजा करणार आहोत. त्या मूर्तीला छान मापात वस्त्र मी शिवून घेतलं आहे, तसंही तुम्हाला त्या मूर्तीसोबत मिळणार आहे. तर तुम्हाला दोन्हीचीही ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा आणि लगेचच मूर्ती बुक करा, कारण खूप छान मूर्ती आहे. आणि अशी मूर्ती घेण्यासाठी याच्या डुप्लिकेट मूर्ती अनेक ठिकाणी मिळतात, पण अशी मिळत नाही, कारण ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते की ही फुल वॉशेबल आहे. आपल्याला काय लागतं तर आपल्याला अभिषेक करण्याची खूप इच्छा असते मूर्तीवर आणि अभिषेक करण्यासाठी अशीच मूर्ती हवी घरामध्ये. कुठल्याही डुप्लिकेट मूर्तीला किंवा कुठल्याही डुप्लिकेटच्या ह्यातल्या म्हणजे ह्या पोजमधल्या डुप्लिकेट मूर्तीला, बाकी नाही सांगत मी, या पोजमधल्या कुठल्याही डुप्लिकेट मूर्तीला फसू नका. ही मूर्ती घ्या, एकदाच इन्व्हेस्टमेंट होईल. मी पुन्हा एकदा सांगते, एकदाच इन्व्हेस्टमेंट होईल, पण इतकी सुंदर महाराज तुमच्या घरी येतील की तुम्हाला बघावं बघत बसावं वाटेल त्यांच्याकडे. चला आता तुम्हाला महाराजांची मूर्ती दाखवते. तर चला आता मी तुम्हाला ती मूर्ती दाखवते आणि आपण पूजा पण करून घेऊया.
तर हे बघा, ही आहे ती महाराजांची मूर्ती. किती सोबर सुंदर हात वगैरे बघा, हे बघा अशा प्रकारे ही मूर्ती आहे. पाठीमागून पण दाखवते. पूर्ण शायनी ग्रेनाइट ह्याला म्हणतात, म्हणजे वॉशेबल ग्रेनाइट. खूप भरीव आणि जड छान मूर्ती आहे आणि एवढी मूर्ती देवघरात ठेवलेली चालते. ही एक फूट आहे. पाय बघा, म्हणजे नाजूक काम बघा फक्त की किती जिवंतपणा आहे या मूर्तीमध्ये. तर अशी ही मूर्ती आता आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेचच संपर्क साधावा. आता ह्याला ठेवायला एक स्टँड दिलेला आहे, तेही तुम्हाला दाखवते मी. हे असं स्टँड आहे त्याच्या खाली, त्याच्यावर लिहिलेलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आणि याच्यावर ही मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. आता मी महाराजांना स्नान वगैरे सकाळीच घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना वस्त्र घालूया, फुले घालूया आणि व्यवस्थित पूजा करून घेऊया. त्याआधी तुम्हाला हा सुवर्णदीप सुद्धा दाखवायचा आहे जो आपल्याकडे आता अवेलेबल आहे. सुवर्णदीप खूप सुंदर आहे. इथे गणपतीचं चित्र आहे, म्हणजे गणपती बाप्पा आहेत, श्रीयंत्र आहे आणि इथं लक्ष्मी पद्ममचं हे आहे. म्हणजे पूर्ण हे जे वास्तूनुसार केलेला आहे हा जो दीप आहे तो, आणि तो कसा प्रज्वलित करायचा हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. स्वामींशेजारी छान असं गाय वासराची मूर्ती ठेवलेली आहे, इकडे राधाकृष्ण आहेत. हे सगळं आपल्याकडे आहे, तुम्हाला जे जे हवं ते तुम्ही मागवू शकता. तर बघा, आपण आता महाराजांची पूजा करूया. सगळ्यात आधी मी महाराजांना गंध लावून घेणार आहे. तर गंध सुद्धा कोणतं लावणार आहे ते दाखवते तुम्हाला. हे दाखवण्याचं सगळं कारण म्हणजे तुम्ही तुमच्यापर्यंत हे पोहोचावं अशी माझी इच्छा आहे. हे बघा, असली चंदन चंदन टीका महाराजांसाठी आपण लावून घेऊया. आता ओलाच आहे हा, फक्त आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे आहे हे बघा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ह्याचा सुगंध पण खूप सुंदर आहे. ज्यांना हवं त्यांनी नक्की मागवा असली चंदन टीका. आता दिवा लावून घेऊया आपण, कारण दिव्याशिवाय तर पूजा आपली अधुरी आहे. दोन्ही दिवे लावून तुम्हाला दाखवते. आता याच्यात जी वात लावली आहे ती आपल्या या अयोध्या तुपाच्या वाती आहेत. यामध्ये पन्नास वाती आहेत. आता गौरी गणपती आलेले आहेत, दोन दोन डबे ज्यांना हवे त्यांनी घ्या. अयोध्या तुपाची वात एक तास जळते.
एक तास दहा मिनिटं जवळजवळ अयोध्या तुपाच्या वाती ज्या आपल्या आहेत त्या प्रज्वलित राहतात, त्यामुळे खूप बरं वाटतं. गण गणपती पुढं, गौरी पुढं बघा तुम्ही दिवे लावलेले असले की छान वाटतं. आणि तीच वात मी या सुवर्णदीपमध्ये सुद्धा घालत आहे. तर ह्याला अशी पद्धत आहे बघा, सुवर्णदीपला इकडून असा दिवा घालायचा आहे आतमध्ये, हे बघा, आणि मग तो इकडून दिसतो. आता ह्याच्यावरती ह्याच्या वरच्या भागामध्ये कापूर घालायचा, जेणेकरून कापूर तो आपोआपच घरामध्ये सगळ्या पसरतो, त्याचा सुगंध जो आहे तो पसरतो. अशा पद्धतीनं कापूर घालायचा. भीमसेनी कापूर सुद्धा हे बघा आपल्याकडे ओरिजिनल किती मोठे तुकडे आहेत बघा, भीमसेनी कापूर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. मी आज एका व्हिडिओमध्ये दोन गोष्टी शेअर केल्या आहेत, सेवा थोडीशी म्हणजे पूजा आणि काय काय वस्तू आहेत त्या सुद्धा, म्हणजे तुम्हाला घ्यायला सोपं पडेल. आता या अयोध्या तुपाच्या वाती, यामध्ये पन्नास वाती असतात आणि हा एक तास दिवा प्रज्वलित होतो. सकाळ संध्याकाळ घरामध्ये एक एक वात याची अवश्य लावा. त्या त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती आणि इतर अनेक प्रकारच्या अगरबत्त्या आहेत. तुम्ही जर मला सांगितलं की सहा सुगंध पाठवून द्या तर मी तुम्हाला पाठवून देईन. त्याचप्रमाणे शायनी जेल, पितळ, तांबा, चांदी ही भांडी चमकवण्यासाठी ही शायनिंग जेल खूप कामाची आहे. म्हणजे आपल्या देवांना केमिकल विरहित काही लावायचं असेल तुम्हाला तर हे जेल नक्की मागवा. त्याचप्रमाणे आता हे जो छोटासा सेट आहे तो आपल्या स्वामींना, गणपतीला नैवेद्य दाखवायला दोन वाट्या, चमचा, ग्लास आणि डिश खूप सुंदर आहे बघा. ही पण तुम्ही नक्की आवर्जून मागवा. छोट्याशा ताटलीमध्ये रोज छोटा असा नैवेद्य दाखवायचा आणि मग तो आपल्या मुलांना याच ताटलीमध्ये ग्रहण करायला द्यायचा किंवा आपण स्वतः खायचा, खूप छान वाटेल. आता आपण महाराजांना वस्त्र घालूया. असे वस्त्र जरी तुम्हाला शिवून हवे असतील तर तुम्हाला मिळतील, त्याचा नंबरसुद्धा मी तुमच्याबरोबर मेन्शन करीन. खूप सुंदर कलर आणलेला आहे मी वस्त्राचा शिवून, मरून रंग. आता पिवळा सुद्धा घेणार आहे कारण पिवळा जास्त आवडतो महाराजांना, म्हणून पिवळा सुद्धा घेणार आहे. हे बघा किती छान दिसत आहेत महाराज ते. थोडंसं आपण याला फोल्ड करूया. आता बघा, त्यानंतर फेटा घालूया. फेटा कसा आहे बघा, किती काम त्याचं बघा तुम्ही, किती सुंदर आहे. हे शिवणं खूप अवघड आहे, पण आपल्याकडे ह्याचा शिवण्याचा कलाकार आहे आणि असे कितीही मापाची तुमची मूर्ती असू दे, छोटी मोठी, ही ताई जी आहे ती शिवून देते. तिचा नंबर मी तुम्हाला इथं देत आहे.
आणि या व्हिडिओचा उद्देश तुमच्यापर्यंत सगळं पोहोचावं हा आहे माझा. बाकी मला तुम्हाला इथून काही दाखवायचं नाहीये. बघा महाराज कसे दिसत आहेत बघा. आता आपण त्यांना हार घालून घेऊया. मुख्य म्हणजे चाफ्याची फुलं मिळालेली आहेत. चाफ्याची फुलं महाराजांना सगळ्यात जास्त हे आहेत. परत हिनाचा अत्तर, हिनाचा अत्तर पण लावून घेतलेला आहे. हिना अत्तर सुद्धा आपल्याकडे मिळेल. आता कसे दिसत आहेत महाराज मला सांगा. कापूर आरती करून घेऊया आणि मग महाराजांना नैवेद्य दाखवूया. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाली, स्वामी खेळे तव भाली. पूनव हसते प्रसन्नतेने सुखचंद्राच्या वरी, लाजवती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रदत्तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, ओ स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजवूनही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. तुम्ही पण आरती घ्या सगळ्यांनी.
आता आपण तारक मंत्र म्हणूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री मातृदेवताभ्यो नमः. ओम श्री आरोग्यदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी चरणविंद अर्पणमस्तु. श्री अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.